नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवरून निवडणुकीचा निकाल लाईव्ह पाहू शकता. एका वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फक्त निकाल हा पूर्ण पाहू शकता. महायुती येणार का महाविकास आघाडी? तुम्हाला जर तुमच्या मोबाईलवरतीच तुम्हाला कुठलाही न्यूज चॅनल पाहायची गरज नाही. तुमच्या मोबाईलमधून तुम्ही लाईव्ह सध्या काय चालू आहे, कोण निवडून येत आहे, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, हे महाराष्ट्राचा निकाल तुम्ही लाईव्ह तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता. दोन मिनिटात घर बसल्या एका मिनिटात तुम्ही सगळ्या गोष्टी बघू शकता. कुठलाही न्यूज चॅनलची गरज नाही. मी ज्या गोष्टी सांगत आहे त्या तुम्ही करायच्या आहेत. सध्या आता बघा, तुम्ही बघत आहात तर B J P, N C P ह्या यांच्या सगळ्या लीड्सवर आहेत. कोण किती जागा निव झालेला आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी पैकी कोण आलेला आहे, कोणता आमदार आपल्या वार्डातून निवडून आलेला आहे. आपल्या वार्डातले जर तुम्हाला माहिती पाहिजे की माझ्या वार्डातून कोण निवडून येत आहे, कोण लीडवर आहे, कोण पिछाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण मोबाईल थ्रू फक्त आपण जाणून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, मी कसं बघतोय, तुम्हाला सुद्धा कसं बघायचं तुमच्या वार्डातला आमदार कोण आहे किंवा महाविकास आघाडी येणार का महा युती येणार, हे सगळं आपण इथं बघणार आहोत. लक्षात घ्या, तुम्हाला एक काम करायचं आहे. एक वेबसाईट आहे ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा. तुम्हाला लिंक जी आहे ती result dot E C dot G O dot in ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा तुम्हाला डिस्प्ले तिथं दिसणार आहे. भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, याच्यावरती हा सगळं इन्फॉर्मेशन दिसत आहे. इथं बघा, सध्या झारखंडसुद्धा चालू आहे, तर झारखंडचं सुद्धा दिसत आहे. थोडंसं खाली आलं की आपल्याला आपल्या महाराष्ट्राचं सुद्धा इथं पाहायला मिळतंय. लक्षात घ्या, हे बघा, थोडंसं खाली आलं की महाराष्ट्र राज्य, आपलं सगळ्यात मोठं राज्य महाराष्ट्र राज्य, तिथं तुम्हाला दिसत आहे की बी जे पी एकशे पंचवीस जागांनी लीड करत आहे, एस एच एस. आता तुम्ही म्हणाल की एवढंच का? नाही, तुम्हाला डिटेल सांगतो. प्रत्येक आमदार किती लीडवर आहे, तुमच्या वार्डातला स्पेसिफिक आमदार तुम्ही ज्याला मतदान केलं तो आघाडीवर आहे का पिछाडीवर आहे, मग पुढं काय होणार, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण बघणार आहोत. आता एक काम करायचं, इथं आलं की हे डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर पुढचं पेज खुलतं. इथं तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राची जी असेंब्ली आहे ते पाहायला मिळते आहे. इथं बघा, तुम्हाला पूर्ण जे काही पक्ष आहेत, बी जे पीला किती, शिवसेना किती, एन सी पी राष्ट्रवादी काँग्रेस किती, इथं बघा या सगळ्या ज्या आहेत ह्या सगळ्या बाबी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्या पुढं आले की थोडंसं पार्टी वाईज पण तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतील. जर पार्टी वाईज जर खाली आलं तर थोडं पार्टी वाईज रिझल्ट पाहायला मिळतील. भारतीय जनता पार्टीला एकशे पंचवीस जागा लीडवरती आहे. टोटल त्यांच्या एकशे पंचवीस जागा लढवल्या, त्या लीड सगळ्याच्या सगळ्या लीडवर आहेत. शिवसेना पंचावन्न आहेत, National Congress Party, in Indian National Congress एकवीस, लक्षात घ्या, शिवसेना तेरा, असं सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथं तुम्हाला लीड पाहायला मिळतील. पुढं म्हणजे काय सगळ्यात महत्त्वाचं, जे काही तुम्हाला सगळ्या सगळ्याच्या सगळ्या ज्या पार्ट्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील. जनस्वराज्य शक्ती किंवा स्वतंत्र भारत पक्ष, ह्या सगळ्या ज्या काही जागा ज्यांनी कोणी लढवल्या होत्या त्या सगळ्या पाहायला मिळत आहेत. पुढं सगळ्या टोटल तुम्ही जागा बघू शकता की दोनशे सत्त्याऐंशी जागांवरती इथं लढत चालू आहे आणि दोनशे सत्त्याऐंशी जवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. तर तुम्ही बघा, तुमचा वार्ड, तुम्हाला तुमची कस तुमचा जो वॉर्ड आहे जिथं तुम्ही मतदान केलं ते सुद्धा तुम्ही निवडून तुम्ही पाहू शकता. सिलेक्ट कन्सिस्ट कॉन्स्टिट्युएन्सी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या, सिलेक्ट कॉन्स्टिट्युएन्सीवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही हे आहे ते आता आपण इथं काय करू, थोडंसं पुढे जाऊन थोडं बार्शी सिलेक्ट करू. जवळच आहे, ए बी सी डीच्या क्रमाने म्हणून आपण बार्शी सिलेक्ट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की बार्शीमध्ये जर बघितलं तर इथं कोण लढत आहेत तर राजेंद्र राऊत. राजेंद्र राऊत हे सध्या शिवसेनेकडून लढत आहेत.
जे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे ते लीड करत आहेत, वीस हजार सातशे पंधरा त्यांचं आहे, तर दोन हजार चारशे बत्तीस हे मतांनी लीड करत आहेत. आणि दिलीप सोपलसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता इथं उद्ध ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनाकडून लढत आहेत. तर असे वेगवेगळे आमदार, आता हे कुठं चेक केलं आहे मी, तर हे मी जिथं आपली कन्सिस्टन्सी आहे, सिलेक्ट कन्सिस्टन्सी, त्याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर आपलं गाव, आपला तालुका, आपला तालुका स्पेशली तुम्हाला निवडायचा आहे. तालुका मी इथं बार्शी निवडला आहे, तर बार्शीतले जेवढे उमेदवार आहेत ते उमेदवार सगळे तुम्हाला इथं डिटेल दिसत आहेत की कोण वरती आहे, कोण अपक्ष म्हणजे कोण वरती लीडवरती आहे, कोण पिछाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे, इथं तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा इथं राजेंद्र राऊत जे आहेत ते आघाडीवर आहेत, सो सोपल साहेब जे आहेत ते पिछाडीवर आहेत. तर हे सगळं तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी इथं पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला पार्टी वाईज रिझल्टसुद्धा इथं पाहायला मिळत आहेत की बघा बी जे पी किती आहे, एवढी मोठी पार्टी आहे, C P I M, R S V A, सगळ्या गोष्टी तुम्हाला पार्टी पाहायला मिळत आहेत. ह्या सगळ्या तुम्हाला इथं गोष्टी दोन मिनिटात तुमच्या मोबाईलवरती सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर तुम्हाला एक काम करायचं आहे, पटकन जाऊन त्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. जी कन्सिस्टन्सी आहे व वाईज त्याची कन्स कॉन्स्टिट्युशन वाईज तुम्हाला तिथं रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर पटकन जाऊन हे काम करायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला काय प्रश्न असेल तर ते नक्की विचारा. अजून तुम्हाला कोण वाटतंय, महाविकास आघाडी येणार का महायुती? सध्या तरी जर महायुतीचं पारडं थोडंसं जड वाटतंय, महायुती येण्याचे तिथं चान्सेस जास्त आहे असं वाटत आहे. कारण बी जे पी आणि शिवसेना जी आणि एन सी पी राष्ट्रवादी काँग्रेस यांची जर बघितली तर जवळपास आता भरपूर आकडा वरती गेलेला आहे आणि ते महायु म बहुमताने निवडून येण्याचं सुद्धा तिथं सांगू शकलं जात आहे. परंतु ह्या निकाल आहे, निकालाचे मतमोजणी चालू आहेत, फेरावर फेर चालू आहेत. त्यासाठीच लाईव्ह अपडेटसाठी ह्या वेबसाईटवरती जाऊन व्हिजिट करा. आपल्या चॅनलवरती आला असेल चॅनलला पडल्यानंतर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण न्यूज बघत कोण बसलंय, सारखं न्यूज मोबाईलवर कोण बघत बसलंय की यूट्यूब लावा न्यूज बघत बसा, त्यापेक्षा वेबसाईटवर जावा, क्लिक करा, दोन मिनिटात सेकंद सेकंदाचा निकाल तुमच्या हातात असणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.